Hi friends, welcome back to Trendy Fashionista. जास्त वय झालं की स्त्रियांनी आरामदायी फॅब्रिक निवडायला हवेत, जे सॉफ्ट स्मूथ असतील, स्किन फ्रेंडली असतील. कॉटन, लिनन, चंदेरी, मलमल cotton, tussar cotton, georgette, chiffon अशा फॅब्रिकच्या साड्या जास्त वयाच्या स्त्रियांसाठी बेस्ट असतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये कॉटन साडीचे तीन नवीन प्रकार घेऊन आले आहे. अशा साड्या तुम्ही खरेदी करू शकता. सध्या अशा ब्युटिफुल प्युअर टसर कॉटन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. जास्त वयात स्त्रियांनी असे पेस्टल कलर निवडायला हवेत, जे त्यांच्या एज ग्रुपला सूट करतात. या साड्या डिजिटल प्रिंटमध्ये असून साडीच्या पदरावर मण्यांची वर्क आहे आणि थ्रेड वर्क देखील पाहायला मिळते. या साडीसोबत आकर्षक साडीला रनिंग बीड्स हँडवर्कचा प्रिंटेड ब्लाऊज पीसही मिळतो. जर तुम्हाला ही साडी ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट पाठवा. या साड्या आरामदायी आहेत आणि स्टायलिश आणि स्मार्ट लुक देणाऱ्या आहेत. मिनिमम वर्कच्या अशा साड्यांची सध्या खूपच फॅशन सुरू आहे. चार कलर यामध्ये अवेलेबल आहेत. सध्या अशा तस्पा सिल्क साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. कॉन्ट्रास्ट बॉर्डरमध्ये या साड्या असून संपूर्ण साडीच्या बॉर्डरवर सेक्विन वर्क केलेले आहे, त्यामुळे या साड्यांना ग्लॅमरस लुक मिळतो. डिजिटल थ्री डी प्रिंट वर्कमध्ये या साड्या खूपच ट्रेंडी वाटतात. या साडीसोबत साडीला कॉन्ट्रास्ट कलरमध्ये सेक्विन वर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. या साड्यांमध्ये कलर कॉम्बिनेशनही खूपच आकर्षक पाहायला मिळते. या साडीची किंमत एक हजार पाचशे नव्वद रुपये आहे. खरेदीसाठी व्हॉट्सॲप करा. तसेच लिनन साड्या या नेहमीच रिच लुक देतात. सध्या अशा कॉटन लिनन साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. जर तुम्ही अजून एकही लिनन साडी खरेदी केली नसेल तर या साडीमध्ये तुम्ही नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. तसेच सध्या अशा लाईट वेट जॉर्जेटच्या फॅन्सी जरी लायनिंगच्या प्रिंटेड साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीसोबत फॅन्सी डिझायनर वर्कचा ब्लाऊज असल्याने या साडीचे सौंदर्य आणखीनच खुलून दिसते. या साड्या तुम्ही फक्त नऊशे पन्नासमध्ये खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.